उंच पर्वतरांगांच्या पाठी हिमालयन रेंज आहे आणि आपण ह्या हिमालयन रेंजच्या अलीकडे एका संगम पॉईंटवर उभे आहोत. झंस्कार रेंज ह्याचं उंची आहे समुद्रसपाटीपासून दहा हजार सातशे सत्तावन्न फूट. कारगिलच्या दिशेने लेहपासून निघाल्यानंतर तीस किलोमीटर अंतरावर ही हा संगम आपल्याला दिसतोय. झंस्कार नदी आणि सिंधू नदी यांचा हा सुरेख विहंगम असा संगम आपण या खोऱ्यामध्ये पाहत आहोत. संगमानंतर हे पाणी पाकिस्तानच्या दिशेने जाते. लडाखमध्ये जेवढ्याही नद्या आहेत त्या सर्व नद्यांचं पाणी हे पाकिस्तानच्याच दिशेने जातं. आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची किंवा नथुराम गोडसेंची जी इच्छा होती की सिंधू नदी अखंड हिंदुस्थानात वाहिली पाहिजे, हे त्यांची जी इच्छा होती ती इच्छा लवकर पूर्ण व्हावं ही सदिच्छा.